नमस्कार ताईंनो, भावांनो, विद्यार्थिनींनो, आज एवढी धक्कादायक घटना आहे की अशी घटना आतापर्यंत मी कुठंच ऐकली नाही. घटना अशी आहे, एका इंग्रजी शाळेमध्ये, तुम्हाला पहिलं घटनेचं स्वरूप सांगतो, त्यानंतर तुम्हाला मुद्देसूद संपूर्ण स्टोरी सांगतो. घटना अशी आहे, पहिली घटना थोडीशी जी धक्कादायक वाक्य ते ऐका. इंग्रजी शाळेमध्ये एका मुलीला मासिक पाळी आली आणि मासिक पाळी आल्याच्या नंतर त्या मुलीची ब्लडिंग झाली, कोणती तरी एक मुलगी, आणि मुलीची ब्लडिंग झाल्याच्या नंतर जेव्हा ते ब्लड बाथरूमकडं दिसलं तेव्हा सफाई कामगारांना ज्यावेळेस दिसलं त्यावेळेस सफाई कामगारांनी मुख्याध्यापिकाला सांगितलं आणि मुख्याध्यापिकानं मग नंतर पुढं काय केलं तर आपण या व्हिडिओतून आता ही सविस्तरपणे माहिती सांगणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ही गोष्ट जनजागृती झालीच पाहिजे. आज ही गोष्ट अशी घडली, उद्या काही घडू शकते. त्यामुळे नेमकं काय झालं, आता यांच्यावर गुन्हा लागलाय का, कुठे झाली घटना, ही संपूर्ण काय काय झालं, ही संपूर्ण स्टोरी मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी या चॅनलवर नेहमी क्राईम रिलेटेड आणि अशा अपडेटेड न्यूज किंवा माहिती अपलोड करत असतो, जे की आत्ता रिसेंटली अलीकडच्या काळात घडली. तर कृपया तुम्हाला या चॅनलवरच्या दररोजच्या अपडेटेड माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून ठेवा, की तुम्हाला म्हणजे तुम्ही जर सबस्क्राईब कराल तर मी ज्यावेळेस व्हिडिओ माझा अपलोड करील त्यावेळेस तुम्हाला माहिती येऊन जाईल. तर चला कहाणीला सुरुवात करतो. काय झाली कहाणी. मासिक पाळी हा एक सामान्य प्रकार आहे, यामध्ये वाईट वाटण्याचं काहीच काम नाही. कारण एक सांगतो, मासिक पाळी असेल तर त्या मुलीला मूल होऊ शकतं, बाळ होऊ शकतं, हे साहजिकच आहे. ज्या लेडीजला मासिक पाळी नाही त्यांना मूलबाळ होण्याचे चान्सेस कमी असतात, म्हणजे होतच नाही. आता जर असा विचार केला तर मासिक पाळी येणं, मासिक पाळीचा गुणधर्म हा काही वाईट नाही. मासिक पाळी हे काही वाईट नाही, कारण एक सांगतो, प्रत्येक पुरुष प्रत्येक स्त्री ही मासिक पाळी ज्या बाईला आहे त्याच बाईच्या पोटातून जन्मलेली आहे. असं वावगच नाही, असं वाईटच नाही म्हणता येणार. तुमच्या काही कॉमेंट असेल तर जरूर मला सांगा बरं, कारण हा व्हिडिओ ज्यावेळेस मी टाकत होतो त्यावेळेस मी थोडा विचार केला टाकाव की नाही, परंतु हा व्हिडिओ जेव्हा मी याची माहिती माझ्या कानावर आली त्यावेळेस मला असं वाटलं की खरंच अशा मुख्याध्यापिकीला काय करावं, या मुख्याध्यापिकेचा जन्म झालाय का नाही खरंच आईच्या पोटी एखाद्या, किंवा या मुख्याध्यापिकानं आईच्या पोटी जन्म घेतलाय का एखाद्या, कोणत्याच कोणाच्या पोटी जन्माला घेतलाय का, वरून आभाळातून कुठून पडली, काहीच समजत नव्हतं. म्हणजे असा विचार आला मला. तर म्हणून हा व्हिडिओ सांगतानाही तुम्हाला दुःख वाटतं. मग काय झालं, ही जी घटना आहे ही घटना मुंबईतील एक नावाजलेलं इंग्लिश school, मुंबई शहरातील ठाणे जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यातील शहापूर हा जो विभाग आहे, शहापूर जो भाग आहे त्या प्रभागातील एक नावाजलेली English school R S Dabani English स्कूलमध्ये ही घटना घडली आहे. यामध्ये तर अनेक नेटकऱ्यांनी कमेंट केल्या, काहींचं म्हणणं आहे तर शाळाच बंद पाडा किंवा त्या जी मुख्याध्यापिका आहे तिला डायरेक्ट आज कायमचं नोकरीहून हाकलून टाका, दुसरे तिथं पद अधिकारी भरा किंवा दुसरे मुख्याध्यापिका शिक्षिका भरा, असं काही नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात कमेंट जरूर करा. तर इथे असं झालं, एका मुलीला म्हणजे आता इंग्लिश school जर म्हणलं तर आपल्याला समजतं की पहिलीपासून ते दहावीपर्यंत school असू शकते. तर आता मासिक पाळी हा काही वाईट गुणधर्म नाही. जवळपास मासिक पाळीचा विज्ञानाच्या नुसार मासिक पाळी हा बाराव्या वर्षाच्या नंतर म्हणजे त्या मुलीची जी शारीरिक बदल, शारीरिक म्हणजे जी हालचाल ती म्हणजे एक वेगळी होऊ शकते. हां, तर ज्यावेळेस मासिक पाळी येते त्यावेळेस त्या मुलीला थोडा आधार दिला पाहिजे, आसरा दिला पाहिजे. मग चाहे ती शिक्षिका असो, आता त्या विद्यार्थिनीला किंवा त्या मुलीला तिची आई तर नेहमी समजूनच सांगत असते, परंतु वेळ प्रसंगी जर शाळेमध्ये असं जर झालं तर प्रत्येक शिक्षिकेने त्या विद्यार्थिनीला समजूत घातली पाहिजे, व्यवस्थित समजून सांगितलं पाहिजे. पण या शिक्षकानं काय केलं, या मुख्याध्यापिकेनं काय केलं, हे किती गलिच्छ आहे, आक्षेपार्ह. त्या संपूर्ण विद्यार्थिनीची तपासणी केली, कारण ज्या मुलीचं ब्लडिंग त्या स्वच्छतागृहामध्ये झालं होतं त्यावेळेस नेमका हा प्रकार कोणाचा घडला असा त्या मुख्याध्यापिकेने तेथील विद्यार्थिनीला प्रश्न विचारला. त्यावेळेस एकही आता विषय काय, नवीन मुलगी असते आणि ती सांगताना आता ती डायरेक्टली असं सांगणार का की तिची मासिक पाळी झाली म्हणून किंवा तिला तिचा तिला त्रास होऊ लागला म्हणून असं ती सांगणार का? पण काय झालं आता हे अक्षरशः कसं सांगल हो, तुम्ही सांगा ना, नाही सांगणार. मग सर्व मुली चुप राहिल्या. मग यानंतर तिथल्या मुख्याध्यापिकेनं निर्णय घेतला की आता काय करायचं, संपूर्ण मुली विवस्त्र करायच्या आणि त्या मुख्याध्यापिकांना एक तसा शिक्षिकाला सांगितलं बाकीच्या, आणि तिथे एक कर्मचारी, पुरुष एक कर्मचारी होता सोबतच. तर मला सांगा अशा ठिकाणी कसं वाटतं तुम्ही सांगा, एक मुलगी असं सांगू शकते की तिला मासिक पाळी झाली आणि ती आता समोर जाणार आहे असं होऊ शकते? कारण साईडला मुलं वगैरे असतं, थोडं वेगळं वाटतं. कारण मासिक पाळी सुरुवातीला झाल्याच्या नंतर मुलीमध्ये मानसिकता, त्याच्यानंतर तिची शरीराची हालचाल ही थोडी बदलते, मानसिकतेचं स्वरूप बदलतं, त्यामुळे त्या मुलीला थोडा आधार दिला पाहिजे होता त्या मॅडमनी. जी काही मुख्याध्यापिका होती, तिथली काही शिक्षिका होती, त्या शिक्षिकांना त्या मुलीला आधार द्यायचा होता. उलट बोभाटा केला जोऱ्याने की असं कोणाला झालं तर सांगा. आता ती मुलगी कशी सांगणार? त्यानंतर पुढं काय झालं, या मुख्याध्यापिकेनं सर्व मुलींना एकत्र जमा केलं, असं जवळ केलं. जवळ केल्याच्या नंतर मग सांगितलं की आता सर्व मुली एका रूममध्ये जातील, सर्वांना विवस्त्र केल्या जाईल असं म्हणून या मुख्याध्यापकांना आदेश दिला आणि त्यानंतर सर्व मुली विवस्त्र केल्या गेल्या, सर्व मुली चेक केल्या गेल्या. हे सुद्धा आक्षेपार्ह होऊन गेला हा सगळा प्रकार. तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. या मुख्याध्यापिकाला थोडी अक्कल पाहिजे होती ना, काय म्हणून ही मुख्याध्यापिका शिक्षिका आहे, कशी उच्च शिक्षिका आहे, हिनं काही विज्ञान शिकलेलंच नाही का, काही हिला विज्ञान माहीतच नाही का, ही अशी झालीच कशी मुख्याध्यापिका? हा मी आज तुम्हाला एवढं ओरडून का बोलतो, ही ज्यावेळेस घटना ऐकली ना त्यावेळेस खूप मनाला त्रास झाला. अक्षरशः काय हो, किती वेगळी दुनिया ही, एवढी मॅड बुद्धीची बाई ही, तिला समजलं नाही का की खरंच हिच्या घरी मुली नाहीत का, किंवा हिला मासिक पाळी होत नाही म्हणून हिला बघायचं असेल का, काय असतं ते. म्हणजे मूर्ख बुद्धीची शिक्षिका मुख्याध्यापिका ही. आज ज्या गोष्टीची जेव्हा चाहूल लागली, आता मला सांगा ही जर गोष्ट आणि परत विद्यार्थिनीला सांगितलं सुद्धा काय, इथं जो काही प्रयोग होईल तो कोणी बाहेर सांगायचा नाही, हिच्या बापाची ठेव लागली का काय. आज या विद्यार्थिनी जेव्हा तिच्या आई म्हणजे त्यांच्या आई वडिलांना सांगितलं तेव्हा या गोष्टीला कलाटणी भेटली, तेव्हा या गोष्टीला जागृती भेटली. आज मला सांगा, ती मुख्याध्यापिका जर विद्यार्थिनीला सांगत असेल की तुम्ही कोणालाही सांगू नका इथं काय होतंय ते, तर आज ती शिक्षिका तेथील विद्यार्थिनीला उद्या काही करू शकायचं सांगेल, साहजिकच आहे का नाही? अशी कधी मूर्ख बुद्धीची शिक्षिका आहे. आज एक सांगतो, मलाही शिक्षिका होत्या, मलाही शिक्षक होते, मी शिक्षिकेला आणि शिक्षकाला मूर्ख म्हणण्याची माझी मुळीच ऐपत नाहीये आणि मी त्यांना म्हणू बी शकत नाही, कारण माझे गुरु झालेले आहेत, माझे गुरु होऊन गेलेले आहेत. परंतु जर एखाद्या शिक्षकाची किंवा शिक्षिकेची जर बुद्धी विपरीत होत असेल तर तिला कोणीतरी धडा शिकवला पाहिजे नाही का? जेव्हा ही गोष्ट मुलींच्या वडिलांना आईंना माहिती झाली की शाळेमध्ये हा प्रकार घडला, तेव्हा मग या विषयाला जागृती आली आणि त्यानंतर हे प्रकरण मीडियामध्ये व्हायरल म्हणजे आता होऊ लागले. आणि तेच नव्हे तर हे राजकारणातही सुद्धा या गोष्टीची कुठंतरी म्हणजे पसरता होऊ लागली. कारण ही गोष्ट आता चित्रा वाघ, ज्या भाजपच्या मोर्चे अध्यक्ष आहेत चित्रा वाघ, याच्यापर्यंत ही गोष्ट गेली आणि त्यांना ही गोष्ट खपलीच नाही. त्यांनी लगेच शाळेला भेट दिली आणि त्या पोलीस स्टेशनला सांगितलं की या ज्या काही शिक्षिका आहे त्यामध्ये पाच शिक्षिका, एक मुख्याध्यापिका आणि एक पुरुष कर्मचारी, या सगळ्यावर आता पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. कारण ज्या चित्रा वाघ आहेत भाजपच्या अध्यक्षा, भाजप मोर्चाच्या अध्यक्ष चित्रा वाघ यांनी याकडे विशेष लक्ष दिलं तेव्हा या गोष्टीला जनजागृती झाली. तुम्हाला एक सांगू का, जर या गोष्टीकडे पालकांनी अर्थात त्या मुलींच्या आईने लक्ष दिलं नसतं तर आज ही गोष्ट वेगळी झाली असती आणि आज पुढे या शाळेमध्ये काही झालं असतं. तर नंतर जेव्हा ही गोष्ट माहीत झाली तेव्हा मग या शिक्षिकावर, मुख्याध्यापिका आणि जे पाच शिक्षिका आणि एक कर्मचारी आहे, तर त्यावर नंतर हा पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. तुम्हाला काय वाटतंय जरूर कमेंटमध्ये सांगा. तर यामध्ये पाच शिक्षिका, एक मुख्याध्यापिका, दोन महिला कर्मचारी आणि एक पुरुष कर्मचारी एवढे या घटनेमध्ये समाविष्ट आहेत. आता एवढे जर हे लोक समाविष्ट आहेत, एवढे शिक्षक म्हणजे एवढे कर्मचारी जर समाविष्ट आहेत, तर मग एकाही कर्मचाऱ्याला वाटायला पाहिजे ना की आपण जे काम करतो ते चुकीचं करतो. ह्या जे महिलांनी केलं, या मुख्याध्यापिकेनं जे काही काम केलं हे खरंच मनाला ग्लानी देणारं काम आहे, खूप वाईट काम आहे. अक्षरशः एकाही शिक्षिकेच्या किंवा महिलेच्या किंवा तेथील जे कर्मचारी आहे, मुख्याध्यापक आहे, यांच्या कोणाच्या लक्षात आलं नाही का हो जिथे जे काम करतात हे चुकीचं आहे म्हणून? प्रत्येकाला असं वाटलं नाही का की मासिक पाळी हा सामान्य गुणधर्म आहे, येतच असते. सांगायचं की बाबा असं कुठेतरी काही झालं असेल, एखाद्या मुलीला सोबत बसवायचं, सगळ्यांना मुलांना अलग बसवायचं, सांगायचं मुलींना असं कुठेतरी झालं असेल तर तुम्ही सेफ्टी आणा, काहीतरी आणा, सेफ राहा, काहीतरी सांगायचं असतं ना, का सर्व मुलींना चेक करायचं असतं. खरंच हा व्हिडिओ सांगता सांगता सुद्धा डोक्यात मुंग्या जातात, कारण ही गोष्ट ऐकताना आहे ना खूप त्रास होतो, खूप वाईट वाटतं. या व्हिडिओतून जे काही सांगायचं होतं ते खरंच मला पण तुमच्यापर्यंत म्हणजे सांगू वाटत नव्हतं, कारण सांगतानाही असं वाटत होतं की खरंच किती लोक वेगळ्या बुद्धीचे, किती ह्या महिला वेगळ्या बुद्धीचे आहेत, काही ज्या शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत, कर्मचारी आहेत शाळेच्या, त्यांना असं काय करायचं होतं, काय आजमायचं होतं मुलीकडून, किती मोठा प्रश्न आहे. आता ही, ही गोष्ट जेव्हा राजकीय वातावरणात पोहोचली तेव्हा राजकीय वर-, वर्तुळात आता एक संतप्त होत आहे आणि आता तेथील काही पालकांचं म्हणणं आहे आता ही शाळा बंद करा, नाहीतर या शिक्षिकाला कठोरात कठोर शिक्षा द्या. तुम्हाला काय वाटतं, ही जी मुख्याध्यापिका, पाच शिक्षिका, दोन महिला कर्मचारी आणि एक पुरुष वर्ग यांना कठोरात कठोर शिक्षा भेटावी का? जरूर कमेंट करा. तुमची कमेंट हीच त्यांना एक शिक्षा होऊ शकते, कारण तुम्ही जेवढ्या कमेंट करसाल तेव्हा तेवढं कुठंतरी जो हा व्हिडिओ बघेल कदाचित हा व्हिडिओ त्या साहेबापर्यंत जाईल हे निश्चितच आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये कमेंट केल्या तर हा व्हिडिओ तिथपर्यंत जाईल हे निश्चित. त्यामुळं तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट जरूर द्या. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी जर तुम्हाला माहिती सांगितली असेल तर मलाही सुद्धा कमेंट करू शकता की तुम्ही जे सांगितले ते चुकीचे आहे म्हणून, कारण मला तर नाही वाटत मी तुम्हाला चुकीचं सांगितलं, कारण ही सर्वसामान्य घटना आहे, यामध्ये कोणालाही वाईट वाटायचं काम नाही. हे माझं तुम्हाला काय वाटतं या संदर्भात जरूर सांगा. धन्यवाद.